बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईमधील फलकाचं गूढ उकललं आहे. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाने हे फलक लावले होते. तो येतोय अशा आशयाचे फलक लावण्यात आले होते. नवी मुंबईमध्ये तो येतोय या मथळ्याखाली लागलेल्या शेकडो फलकांचं गूढ आता अखेर उकललं गेलंय. तो येतोय नंतर तो आलाय या मथळ्याखाली फलक लावून महाराष्ट्र स्वराज्य पक्षाने आपला पहिला अधिकृत उमेदवार जाहीर केलाय. मराठा नेते अंकुश कदम यांना ऐरोली मतदारसंघामधून उमेदवारी जाहीर करत घराणेशाही आणि नवी मुंबईकरांच्या समस्या सोडवण्यासाठी तो आलाय असा संदेश या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
आम्ही या नवी मुंबईच्या ऐरोली विधानसभेची तयारी करतोय आणि आम्ही येतोय आणि इथली मुळात घराणेशाही संपवण्यासाठी येतोय. इथले स्थानिक भूमिपुत्र आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले तरुण आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी येतोय. अशा प्रकारचं कॅम्पेनिंग केलं होतं आणि ते कॅम्पेनिंग नवी मुंबईमध्ये अतिशय चर्चेचा विषय झाला आणि त्याच्यातून आम्हाला एक संदेश द्यायचा होता की हे खरे मुद्दे आहेत आणि हे मुद्दे आम्ही घेऊन येतोय, या मुद्द्यांच्या विचाराची लढाई आम्ही लढण्यासाठी येतोय. अशा प्रकारे आम्ही त्या कॅम्पेनिंग केलेलं होतं.